नमस्कार, जे के किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण सांडग्याची रेसिपी बघणार आहे आणि सांडगे जे करणार आहेत आपण ते फक्त हरभरा डाळीचे सांडगे बनवणार आहे आपण. यासाठी आपण फक्त एकाच डाळीचा वापर केलेला आहे. दोन किलो हरभरा डाळ जी आहे ती मी भिजत घातलेली, दोन किलो हरभरा डाळ मी भिजवलेली आहे आणि आता ती जी डाळ आहे ती आपण मिक्सरमध्ये बारीक अशी वाटून घ्यायची आहे. बघू शकता अशा प्रकारे हरभरा डाळ टाकून मी अशी बारीक वाटून घेतलेली आहे आणि आता ही आपण साईडला सर्व डाळ जी आहे ती मी अशी वाटून घेतली. बघू शकता अशा प्रकारे ही वाटून घेतली आणि आता आपण यामध्ये लसूण जो आहे तो घालणार आहे. लसूण आपण बारीक पेस्ट करून घालणार आहे आणि तो बारीक पेस्ट होत नसल्यामुळे त्याच्यामध्ये मी थोडेसे डाळीचे पीठ जे आहे आपलं, म्हणजे आपण सांडग्याचं जे पीठ बनवलेलं आहे ते मी टाकून यामध्ये दळून घेतलं आहे आणि आता याची बारीक पेस्ट झालेली आहे. बघू शकता अशा प्रकारे याची आपली ही बारीक पेस्ट झालेली आहे ती मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि यामध्ये आपण जिरे पावडरसुद्धा आपण यामध्ये घालणार आहे. आणि जर जिरे पावडर जर तुम्हाला न तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही यामध्ये जिरे लसणामध्ये सुद्धा दळून टाकू शकता. पण मी आता यामध्ये जिरे पावडर जी आहे ती टाकलेली आहे आणि तुम्हाला जर घरगुती जिरे पावडर जर करायची असेल तर त्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो बघून तुम्ही जिरे पावडर बनवू शकता. आणि आता आपण यामध्ये एक चमचाभर जिरा पावडर जी आहे ती टाकलेली आहे. मोठा जिरे मोठा चमचा भरून एक जिरा पावडर मी या सांडग्याच्या पिठामध्ये टाकलेली आहे. आणि आता आपण यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा आपण घालणार आहे. थोडासा हिंग घातला आहे आणि यामध्ये मी हिरवी मिरची नाही टाकलेली, मी लाल मिरचीचे हे जे वडे आहे हे लाल तिखटाचे बनवणार आहे. हे मी घरगुती लाल मिरची पावडर जी बनवलेली आहे ती टाकलेली आहे, ती दोन चमचे टाकणार आहे. आणि नंतर आपण यामध्ये अजून काश्मीरी लाल तिखटसुद्धा आपण यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून त्याचा कलर पण छान येईल आणि टेस्ट पण आपल्या सांडग्यांना छान येईल. यासाठी आपण एक अर्धा चमचा भरच मी यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आणि यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ जे आहे ते घालून घेणार आहे, बघू शकता. आणि हे सर्व जे मसाले आहेत ते घालून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला फक्त हळद जी आहे ती घालायची आहे. थोडीशी हळदसुद्धा आपण घालणार आहे, जेणेकरून आपल्या वड्यांचा जो कलर असेल तो छान असा थोडासा पिवळसर असा कलर येईल. अशा प्रकारे आपण यामध्ये थोडीशी हळद घातली आहे. आणि कोथिंबीर जी आहे ती बारीक चिरलेली कोथिंबीर आहे आणि ती धुवून मग आपण यामध्ये घालणार आहे. बघू शकता अशा प्रकारे ही जी कोथिंबीर आहे ही भरपूर अशी आपण यामध्ये घालायची आहे. आणि आपण ज्यावेळेस वडे आपण हे जे सांडग्याचं पीठ तयार करतो त्यावेळेस आपण थोडंसंच पाणी टाकून ते दळायचं आहे, नाहीतर मग ते जर पातळसर झालं तर खूप पातळ झालं तर ते वडे व्यवस्थित येत नाही आणि कापडाला सुद्धा चिकटले जातात. म्हणून आपण थोडंसं पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकूनच ही जी डाळ आहे ती व्यवस्थित दळायची आहे. आणि आता आपण हे सर्व जे पीठ आहे हे हाताने असं मिक्स करून घेणार आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे पीठ जे आहे हे असं हाताने सर्व असं मिक्स करून घेतलं आहे. आणि उन्हामध्ये एक कापड टाकून त्यावर आपण हे सांडगे जे आहे ते आपण असे काढून घेणार आहे. असे छोटे छोटे हे करून आपण हे सांडगे जे आहे हे सर्व असे काढून घेणार आहे. बघू शकता हातानेच मी हे तोडते आणि कशा प्रकारे करते हे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे हे अशा प्रकारे दोन किलोचे सांडगे जे आहे ते असे मी सर्व काढून घेतले. या हे काढण्यासाठी अर्धा ते एक एक तासभर संपूर्ण हे सांडगे तयार करण्यासाठी लागलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे उन्हामध्ये मी ती वाळू घातली आहे आणि दोन ते तीन दोन दिवसानंतर वाळल्यानंतर असे ही सांडगे आपले तयार झाले.